स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम, तर ही ही जी माहिती आहे तर ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. मेगा भरती आहे, पन्नास हजार मित्रांनो जागा निघणार आहेत याच्यामध्ये. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणती लागणार आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तुम्हाला पेमेंट किती मिळणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी ए टू झेड माहिती देणार आहे. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे आणि या योजनेसाठी तुम्हाला लाभार्थी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे आणि तुम्हाला म्हणजे तुमचं आता पेमेंट किती असणार आहे किंवा तुम्हाला किती वॅकन्सीज असणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर पुढे बघा, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मुख्यमंत्री योजनादूत ॲपद्वारे बघू शकता माहिती व जनसंपर्क महासंचालनालय मंत्रालयाअंतर्गत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्या अंतर्गत पन्नास हजार योज योजनादूतांची निवड करताना सहा महिन्यांसाठी दरमहा दहा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, तर उमेदवाराचे अठरा ते पस्तीस वर्ष वय असणं आवश्यक आहे आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं आवश्यक आहे. त्याला संगणक M S C I T वगैरे आलं पाहिजेत. तर महाराष्ट्र आदिवासी असणे, प्रमाणपत्र असणे, डोमेसाईल वगैरे, बँक खाता, आधार कार्ड संलग्न असणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी कागदपत्रे बघा, तुमच्या विविध नमुन्यातील ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. Aadhaar card, passport photo size, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील असं तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं द्यायची आहे. आणि बघू शकता की या जी योजनादूत ॲप आहे याच्या याच्याद्वारे तुम्हाला दहा हजार रुपये योजनादूतांसाठी माहिती मिळणार आहे. बघा, प्रत्येक गावा गावापर्यंत एक एक दोन दोन एक एक योजनादूत निवडले जाणार आहेत. त्यासाठी बघू शकता ही सर्वात मोठी अपडेट आहे. तर यांनी योजनादूत ही ॲप सुरू केलेली आहे. ही योजना पन्नास हजार जे लोक आहेत तर पन्नास हजार लोक ते या याच्यामध्ये भरणार आहेत. त्यामुळे बघू शकता तुम्ही याचा जो कालावधी आहे, नोंदणीचा कालावधी तुम्ही बघू शकता सात ते तेरा सप्टेंबर दरम्यान तुम्ही अर्ज नोंदवू शकता. तर योजना मुख्यमंत्री योजनादूत आहे, तर त्यासाठी तुम्हाला आदिवास प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, डोमेसिल नॅशनॅलिटी आणि तुमचं ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे किंवा तुम्हाला अठरा ते पस्तीस वयोमर्यादेमध्ये तुम्ही बसले पाहिजे. तर योजनादूत ॲप ही रोजगारांसाठी, युवांसाठी चांगली आहे. मुख्यमंत्री योजनादूत ही जी योजना आहे ही भरती शासन करत आहे, पन्नास हजार भरती ते करणार आहेत. त्यामुळे इथं माहिती दिलेली आहे की सहा महिन्यांसाठी दहा हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. सहा महिन्यांसाठी हा कालावधी असणार आहे, लक्षात ठेवा.
त्यामुळे ज्यांना पण इच्छुक उमेदवार असतील त्यांनी सायबर कॅफेवर जाऊन आपलं नाव नोंदवून घ्या तिथं आणि तुम्हाला प्रत्येक महिन्याला तुम्हाला ते दहा हजार रुपये महिना तिथं मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर अशाच योजनांसंदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.